सांगलीचा गड जिंकला, मग तो <laughs> congress चा असो की शिवसेनेचा, विश्वजित कदम यांचा मोठा वाटा होता. पण आता अर्थसंकल्प आहे, अर्थसंकल्पात लाडकी बहीण अशा प्रकारची योजना आहे, शेतकऱ्यांना वीज पंप वीज मोफत मिळणार आहे. हे सगळी जी आश्वासन आहे येणाऱ्या निवडणुकांसाठी आहेत का, किंवा खरंच या योजना राबवल्या जातात का, याविषयी मी बोलतोय तरुण आमदार विश्वजित कदम यांच्याशी. आता मला मला सांगा की ज्या प्रकारे सरकारने आश्वासन दिलं आहे त्याच्यात तुम्हाला काय दिसतं, ह्या योजना लोकांपर्यंत पोहोचतील?
नाही, महायुतीचं सरकार गेले अडीच वर्ष सत्तेवर आहे आणि या अडीच वर्षाच्या कालावधीत त्यांना महाराष्ट्रातली सर्वसामान्य लोक, जनता, शेतकरी, कष्टकरी दिसला नाही. महाराष्ट्रातल्या आमच्या माता भगिनी या अडीच वर्षाच्या कालावधीत दिसला नाही. पण आता केवळ लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा मोठा विजय झाला, महायुतीचा पराभव झाला, म्हणून आता एकदम त्यांना महिलांची, आमच्या माता भगिनींची आठवण होते आणि अवघ्या तीन महिन्याच्या कालावधीत आज ते बजेट या ठिकाणी ते जाहीर करतायत. घोषणा अनेक केल्या जातात, पण प्रत्यक्षपणे त्याची अंमलबजावणी करण्याकरता बजेटची तरतूद आणि त्याचं नियंत्रण आणि नियोजन हे करणं आवश्यक आहे. मला माहीत नाही, लोकांना, महाराष्ट्राच्या जनतेच्या, आमच्या माता भगिनीला फायदा होत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याचं स्वा स्वागत करू, समर्थन करू. पण मला वाटतं निवडणुकीसाठी फरक केवळ ही दिशाभूल करण्याचे हे बजेट आहे, असं करू नये असं मला वाटतं.
का तुम्हाला वाटतं निवडणुकांसाठीचं हे बजेट का वाटतं?
नाही, आता हे केवळ तीन महिने, दोन महिने राहिलेत, सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागू होईल आणि म्हणून हे जे काही तीन सिलेंडर ते देणार आहेत, कदाचित देण्याचा प्रयत्नही करतील निवडणुकीसाठी, पण सगळं निवडणुकीसाठी आहे. महाराष्ट्रातली जनता जागृत आहे, महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे निवडणुकीच्या तोंडासमोर आज या ठिकाणी हे बजेट केलं. मग हे बजेट गेल्या वर्षी का नाही, त्याच्या पाठीमागच्या वर्षी का नाही? मग आज माझ्या लाखो भ- माता भगिनींना गेले दोन वर्ष त्याचा फायदा मिळाला असता, लाभ मिळाला असता. आज केवळ दोन महिने निवडणुकी म्हणून हे केलं जातं, माणसाला लक्षात येतं आहे जे काय
पण कदम साहेब एक सांगा की तुम्ही म्हणता निवडणुकांसाठी बजेट आहे, याचा अर्थ काही लोक इन्फ्लुएन्समध्ये येतील, मग विधानसभेला त्यांना फायदा होईल, मग तुम्ही तुम तुमचं काय, म्हणजे तुम्हाला नुकसान होण्यासारखं?
असं त्यांना वाटत असेल महायुतीच्या लोक. हे बघा, महाराष्ट्रातली जनता ही जागृत आहे आणि मला एवढंच सांगायचं आहे की महा लोकसभेच्या निव निवडणुकीत जो महाराष्ट्राच्या जनतेने कौल दिला त्याला घाबरून ही नी जर्क रिॲक्शन आपण म्हणतो तशी नि रिॲक्शन महायुतीच्या सरकारने केलेली आहे.
हां,
ठीक आहे, नी जर्क रिॲक्शन करून कॅन्सरच्या शेवटच्या स्टेजला उपचार करून फार उपयोग नसतो आणि मला म्हणून एवढं कॅन्सर होऊच नाही अशा काही पर्याय काढले पाहिजे, त्याच्यासाठी या ठिकाणी आरोग्याची यंत्रणा उभी केली पाहिजे. हे उदाहरण मी देतोय आणि म्हणून हेच जर आमच्या माता भगिनीने योजना गेल्या तीन चार वर्षापूर्वी दिल्या असत्या, दोन वर्षापूर्वी दिल्या असत्या तर प्रचंड माझ्या माता भगिनींना फायदा झाला.
दोन शेवटचे दोन प्रश्न आहेत. सांगलीची लोकसभेची खिंड तुम्ही लढवली, महाविकास आघाडीलाच तुम्ही खासदार दिला, आता विधानसभेत काय होणार आहे?
नाही, विधानसभा नाही, नाराजगी आता काय
ही जी जी नाराजी आहे, मग ते संजय राऊत म्हणतात की uddhav thackeray हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील.
नाही. हे बघा, नाराजगी काही नाही. कोण मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल ते मी त्याच्यावर मी वाच्यता करणं योग्य नाही. महाराष्ट्रातले देश पातळीवरचे नेते ते ठरवतील, महाराष्ट्राची जनता मतदानाच्या माध्यमातून ते ठरवेल. दोन वर्षापूर्वी दिल्या असता तर प्रचंड माझ्या माता भगिनींना फायदा झाला.
दोन शेवटचे दोन प्रश्न आहेत. सांगलीची लोकसभेची खिंड तुम्ही लढवली, महाविकास आघाडीलाच तुम्ही खासदार दिला, आता विधानसभेत काय होणार आहे?
नाही, विधानसभा नाही, नाराजगी आता काय
ही जी जी नाराजी आहे, मग ते संजय राऊत म्हणतात की uddhav thackeray हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील.
नाही, हे बघा, नाराजगी काही नाही. कोण मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल ते मी त्याच्यावर मी वाच्यता करणं योग्य नाही. महाराष्ट्रातले देश पातळीवरचे नेते ते ठरवतील, महाराष्ट्राची जनता मतदानाच्या माध्यमातून ते ठरवेल, म्हणून मी त्या त्याच्यावर काही बोलणार नाही. सांगलीच्या बाबतीत मी माझ्या भावना काँग्रेसचा एक आमदार, नेता, कार्यकर्ता म्हणून मी माझ्या पक्षश्रेष्ठींकडे मांडेल आणि योग्य वेळेस महायुती महाविकास आघाडीच्या नेत्यांना
काँग्रेसला जास्त जागा आहेत, तेरा जागा आहेत.
कुठल्या नाही, सांगलीमध्ये नऊच आम आठ आमदार आहेत.
हां, नाही नाही लो लोकसभेसाठी तर जागा वाटप करताना काँग्रेसचा स्ट्रीक जो आहे तो कायम राहायला पाहिजे असं वाटतं मला एक कार्यकर्ता म्हणून.
हां, नाही, आता ते आमच्या नेत्यांनी ठरवायचं ना, राज्यातल्या नेत्यांनी ते ठरवायचं. म्हणून मी म्हणलं महाराष्ट्र मोठं राज्य आहे, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र, प्रत्येक ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना कसा न्याय मिळेल आणि काँग्रेसचे आमदार हे जास्तीत जास्त कसे निवडून येतील, महाविकास आघाडीचे आमदार कसे जास्तीत जास्त निवडून येतील ह्याच्याकडे लक्ष केंद्रित
लोकसभा सोपी आहे की होती, लोकसभा सोपी होती की विधानसभा?
आता विधानसभा अवघड असती जरा, दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आहेत, बारीक बारीक विषय असतात, प्रत्येक विधानसभेचं समीकरण वेगळं असतं, बारीक अभ्यास करून वेळ देऊन त्याला उमेदवार निश्चित करावा लागतो.
विश्वजीत कदम अर्थसंकल्प आणि एकूण राजकारणाविषयी बोलत होते. मी इथेच थांबतो. Video journalist Rajesh Vilas Athawale, news state Maharashtra.